जेव्हा रात्रीची शिळी चपाती घरामध्ये असते ना, तेव्हा समजत नाही की या चपातीला कसं संपवावं. आमच्या घरी ना शिळ्या चपातीपासून काही ना काहीतरी टेस्टी बनवलं जातं. तुम्ही तुमच्या घरच्या शिळ्या चपातीपासून काय बनवता कमेंटमध्ये नक्की कळवा. सगळ्यात आधी मी चपातीला कट करून घेतलं. त्यानंतर मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची बारीक अशी कापून घेतली. नंतर त्यामध्ये चाट मसाला, लाल तिखट, मीठ आणि एक चमचा चिंचेची चटणी व्यवस्थित मिक्स करू. त्यानंतर बेसन, त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, ओवा हाताने चोळून घालू आणि व्यवस्थित मिक्स करू. थोडं थोडं पाणी टाकून बेटर बनवून घेऊ. चपातीचे तुकडे बेसनामध्ये बुडवू आणि गरम गरम तेलामध्ये दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे तळून घेऊ. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.